तर बोगस मतदान करण्यासाठी शेकडो महिलांची एका सभागृहात गर्दी झाली आहे. काँग्रेस आणि भाजप कार्यकर्त्यांनी हा दावा केला, हा आरोप खरं तर त्यांनी केलेला आहे आणि तेही घटनास्थळी दाखल झाले, त्यामुळे वातावरण तापलंय. अंबरनाथच्या कोहोजगाव परिसरात एका सभागृहामध्ये अगदी मोठ्या प्रमाणात पहाटेच्या सुमारास महिला आणि पुरुष जमले होते. हे सगळे लोक बोगस मतदान करण्यासाठी आलेत असा आरोप काँग्रेसच्या आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलाय. आता दरम्यान काँग्रेस आणि भाजप कार्यकर्तेही घटनास्थळी पोहोचले, त्यांनी इथे गोंधळ घातला. तर या महिला बोगस मतदान करण्यासाठी प्रतिस्पर्धी उमेदवारांना आणल्या आहेत असा आरोप त्यांनी केला. तर अंबरनाथमधून आपले प्रतिनिधी अमजद खान आपल्यासोबत जोडले गेलेत. अमजद, सध्याची ताजी अपडेट तिथली सांगा.
वैष्णवी, अंबरनाथ नगरपालिकेसाठी आज मतदानाचा दिवस आहे आणि 7:30ला मतदानाला सुरुवात देखील झाली आहे. मात्र मतदानाच्या आधी अंबरनाथमध्ये कोहोजगाव हा परिसर आहे. या परिसरात एका हॉलमध्ये मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष आणले गेले होते. काँग्रेस आणि भाजप कार्यकर्त्यांचा स्पष्ट आरोप आहे की एका उमेदवाराने बोगस मतदान करण्यासाठी या महिलांना भिवंडीहून आणलं आहे आणि या प्रकरणात पोलिसांना तक्रार करण्यात आली आहे. सध्या ज्या ठिकाणी हे महिला होत्या त्या हॉलमध्ये भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आल्याने एकच गोंधळाची परिस्थिती होती. मात्र पोलिसांनी परिस्थिती शांत केली आणि सध्या या जे महिला आणि पुरुष होते त्यांना एका ठिकाणी ठेवण्यात आले आहे. जेव्हा त्यांना पोलिसांनी विचारपूस केली की तुम्ही कशासाठी आला आहात, काय आहात, तर त्या संदर्भात कोणतीही माहिती द्यायला तयार नव्हते आणि जे पोलिसांचा तपास आहे तो सुरू झाला आहे आणि थोड्या वेळात या प्रकरणात गुन्हा देखील दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होईल, कारण की हे बोगस मतदार असल्याची आता खात्रीदायक माहिती पोलिसांकडे आहे. सध्या यांना कोण आणला होता, कोणाचा बाजून हे मतदान करणार होते, याचा तपास आता पोलीस करणार आहे. मात्र मतदानाच्या दिवशी मतदानाचा काही वेळापूर्वी हे एवढा मोठ्या प्रमाणात ज्या प्रकारे महिला आणि पुरुष बोगस मतदान सापडले आहे त्यामुळे अंबरनाथमध्ये एकच जे वातावरण पाहायला मिळत आहे की गोंधळाची परिस्थिती आहे. वैष्णवी.
अमजद, खरं तर गंभीर हा प्रश्न तिथे उपस्थित झालेला आहे, कारण की आता पोलीस सुद्धा त्यांची खात्री पटतीये की हे बोगस मतदारच आहेत आणि तसा तपास आता पुढे सुरू होतोय. कशा पद्धतीने कारवाई होती याची प्रत्येक अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद.